आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकच्या अंबड परिसरात असलेल्या MIDCमध्ये दोन वेळा सिने स्टाईल बँकेत शिरत स्ट्रॉंग रूम लॉकर फोडून चोरी करणाऱ्या संशयिताला MIDC गुन्हे शोध पथकाने अटक केली. आतिश कुमार प्रसाद असं अटक केलेल्या संशयिताचे नाव आहे. 2023 साली देखील त्याने MIDC परिसरातील असलेल्या Indian Bankमध्ये छत तोडून चोरी करण्याचा प्रयत्न केला होता. त्यानंतर 19 जुलैला त्याने पुन्हा एकदा बँकेच्या छताला भगदाड पाडून बँकेत प्रवेश करत पुन्हा एकदा कटर वापरून लॉकर फोडून चोरी केली होती. या संदर्भात अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी CCTVद्वारे या संशयिताचा शोध लावला असून त्याला अंबड परिसरातील अंबडगाव येथून अटक करण्यात आली आहे. त्याची चौकशी केल्यानंतर त्याने आणखी 7 गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्यात चोरी, घरफोडी, मोटरसायकल चोरी अशा गुन्ह्या त्याच्यावर दाखल आहेत. या संशयिताला पकडल्यामुळे अनेक गुन्हे उघडकीस आले आहे. या संदर्भात अधिक माहिती MIDC police चौकीचे पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे यांनी दिली.
दिनांक 20/7/2023 आणि 19/7/2024 असे दोन वेळेस Indian Bank MIDC हद्दीतील फोडून त्यामध्ये चोरी करण्याचा प्रयत्न झालेला होता. त्या दृष्टीने आमचा तपास चालू होता. त्यातील आरोपी हे आमचे DB पथकाचे पोलीस उपनिरीक्षक शेवाळे, पोलीस उपनिरीक्षक अतुल पाटील आणि त्यांच्या टीमने अत्यंत कौशल्यपूर्ण तपास करून यातील आरोपीला अटक केलेली आहे. यातील आरोपिताकडून एकूण 7 गुन्हे उघडकीस आलेले आहेत. यामध्ये बँक चोरीचे 2 गुन्हे, त्यानंतर कंपनी चोरीचे 3 गुन्हे आणि 2 बाईक चोरीचे गुन्हे उघडकीस आलेले आहेत. नमूद गुन्ह्याचा तपास चालू आहे.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.